नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली असून महाराष्ट्रातील बारामती, शिरूर, मावळ आणि पुणे या चार लोकसभा मतदारसंघांवर सर्वांचंच लक्ष आहे. 2014 आणि 2019 मध्ये झालेल्या चार लोकसभा मतदारसंघाची स्थिती काय होती या बाबतीचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. पुणे हा एकमेव असा जिल्हा आहे की या जिल्ह्यामध्ये लोकसभेचे चार मतदारसंघ येतात. या चार मतदारसंघांपैकी सर्वाधिक चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे अर्थातच बारामती. मात्र 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये बारामतीसोबतच शिरूर, मावळ आणि पुणे लोकसभा देखील सर्वाधिक चर्चेत आलं. सध्या बारामती लोकसभेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सुप्रिया सुळे या खासदार आहेत, तर शिरूर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर अमोल कोल्हे, मावळ लोकसभा मतदारसंघात श्रीरंग बारणे खासदार आहेत. खासदार गिरीश बापट यांच्या निधनानं पुणे लोकसभेची जागा रिक्त आहे. कोणत्या लोकसभा मतदारसंघात विधानसभेचे कोणते मतदारसंघ येतात पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शिरूर लोकसभा मतदारसंघ जुन्नर, आंबेगाव, खेड, आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर. बारामती लोकसभा मतदारसंघ बारामती, इंदापूर, दौंड, भोर, वेल्हा, पुरंदर, खडकवासला. पुणे लोकसभा मतदारसंघ कसबा, पर्वती, वडगाव शेरी, कोथरूड, शिवाजीनगर, पुणे कॅन्टोन्मेंट. मावळ लोकसभा मतदारसंघ पिंपरी चिंचवड, मावळ, पनवेल, कर्जत, उरण. 2014च्या लोकसभा निवडणुकीत बारामती, शिरूर, मावळ आणि पुणे या लोकसभा मतदारसंघात लढत कशी झाली होती आणि कोण विजयी झालं होतं पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे विरुद्ध राष्ट्रीय समाज पक्ष आणि महायुतीचे महादेव जानकर अशी लढत झाली होती. यामध्ये सुप्रिया सुळे 69,719 मतांनी विजयी झाल्या. शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध राष्ट्रवादीचे देवदत्त निकम अशा झालेल्या लढतीत शिवाजीराव आढळराव पाटील 3,01,814 मतांनी विजयी झाले. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे श्रीरंग बारणे विरुद्ध राष्ट्रवादीचे राहुल नार्वेकर अशा झालेल्या लढतीत श्रीरंग बारणे 1 लाखांहून अधिक मतांनी विजयी झाले. पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपाचे अनिल शिरोळे विरुद्ध काँग्रेसचे विश्वजित कदम अशा झालेल्या लढतीत अनिल शिरोळे 3,15,769 मतांनी विजयी झाले.
2019च्या लोकसभा निवडणुकीत बारामती, शिरूर, मावळ आणि पुणे लोकसभा मतदारसंघात लढत कशी झाली होती आणि कोण विजयी झालं होतं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे विरुद्ध भाजपाच्या कांचन कुल अशा झालेल्या लढतीत सुप्रिया सुळे विजयी झाल्या. शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे विरुद्ध शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील अशा झालेल्या लढतीत डॉक्टर अमोल कोल्हे विजयी झाले होते. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे श्रीरंग बारणे विरुद्ध राष्ट्रवादीचे पार्थ पवार अशा झालेल्या लढतीत श्रीरंग बारणे विजयी झाले होते. पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपाचे गिरीश बापट विरुद्ध काँग्रेसचे मोहन जोशी अशा झालेल्या लढतीत गिरीश बापट विजयी झाले होते.
आगामी 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी बारामती, शिरूर, मावळ, पुणे या चारही लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीकडून मोठी इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळत असून दोन्हीकडून या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. त्यामुळे प्रत्यक्षात बारामती, शिरूर, मावळ आणि पुणे या चारही लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीकडून नेमके कोण उमेदवार असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कस्तुरी पवारसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.